नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं MasterClassA1 या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा स्पर्धा परीक्षेचा अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहोत. तो म्हणजे की घड्याळातील तास व मिनिट काटा यामधील कोन काढणे. भरपूर ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यामध्ये हा टॉपिक प्रकर्षाने आपल्याला दिसून येतो, जाणून येतो. आणि हा सोडवायचा कसा आज आपण ही ट्रिक शिकणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलचा जो उद्देश आहे तो असा आहे का अशी ट्रिक्स आणायची की ज्यामुळे प्रश्नाचं उत्तर आपल्याला सेकंदात मिळायला पाहिजे. तर चला प्रश्न बघूया आणि सेकंदात त्याचं उत्तर निघते का हे सुद्धा बघूया. तर बघा, तुम्हाला इथे काही घड्याळ दिसत आहे. पहिल्या घड्याळमध्ये तीन वाजलेले आहे, दुसऱ्या घड्याळमध्ये आठ वाजलेले आहे, तिसऱ्या घड्याळमध्ये पाच वाजून वीस मिनिटं झालेले आहे. आणि या घड्याळींमध्ये जे काटे आहेत त्यामधील आपल्याला मित्रांनो काय की त्याचं काय काढायचं आहे, कोन काढायचा आहे की हा कोन किती अंशाचा आहे. तर बघा, पहिला कोन तर तुम्हाला बघितल्यावरच लक्षात येईल का हा मित्रांनो काय काटकोन आहे. आणि काटकोन किती अंशाचा असतो आपल्याला माहिती आहे, नव्वद अंशाचा, बरोबर आहे की नाही. पण तरी सुद्धा आपण हे ट्रिक्स आज शिकणार आहोत. मग ज्यावेळेस आपल्याला असं दिलेलं असते त्यावेळेस काहीच करायचं नाही. हे जे तीन आहे त्याला तीस ने गुणायचं. काय करायचं, तीस ने गुणायचं. मग याला जर तीस ने गुणलं आलं का तुमचं उत्तर नाईन्टी डिग्री आलं. म्हणजे यात काय यात काय अंशाचा कोन असेल मित्रांनो, नव्वद अंशाचा कोन असेल. आता हे ट्रिक्स आपण पुढे लागू करू. आता इथे आठ आलेले आहे, मग आठला सुद्धा आपल्याला काय करायचं आहे की तीस ने गुणायचं आहे. मग हे आठ गुणेला तीस केल्यानंतर काय उत्तर येईल रे, दोनशे चाळीस. आठ त्रिक चोवीस आणि हे शून्य आपण इथे दिलं. जो जी संख्या तुम्हाला दिलेली असेल, जी वेळ दिलेली असेल, पण ती वेळ कशी पाहिजे मित्रांनो, पूर्ण पाहिजे. आता इथे पूर्ण आठ वाजलेले आहे, आठ वाजून पाच मिनिटं किंवा आठला पाच कमी असं नाहीये, पूर्ण आठ वाजलेले आहे. त्यामुळे त्या संख्येला डायरेक्ट आपण काय केलं, तीसने गुणलं, आपल्याला उत्तर मिळालं. पण आता पुढे जी संख्या आहे ती तशी नाहीये. पुढे जे मित्रांनो किती वाजलेले आहेत आता, पाच वाजून वीस मिनिटं. मग अशा वेळेस काय करायचं, हे पहिले जे पाच आहे ते लिहून काढायचे आणि आपण कितीने गुणतो त्याने गुणायचं, कितीने, तीसने. काय उत्तर आलं तुमचं, पाच त्रिक पंधरा म्हणजे एकशे पन्नास. आता त्यानंतर किती आहे रे, वीस. या वीस ला काय करायचं मित्रांनो, अकरा भागेला दोन या संख्येने गुणायचं. कोणत्या संख्येने गुणायचं, अकरा भागेला दोन. मग आपण सरळ रूप देणार, इथे राहिले दहा, आलं लक्षात? आणि दहा गुणिले अकरा केले तर किती आले? एकशे दहा. आता इथे आले एकशे पन्नास, इथे आले एकशे दहा. मग काय करायचं? ह्या एकशे पन्नास मधून मित्रांनो काय करायचं? हे एकशे दहा वजा करायचे. काय करायचं? वजा करायचे आणि तुमच्याकडे उत्तर येईल चाळीस. मग पाच वाजून वीस मिनिटांना या मिनिट काट्यामध्ये आणि तास काट्यामध्ये किती अंशाचा कोन असेल मित्रांनो? चाळीस अंशाचा कोन असेल. अशा पद्धतीने आज आपण घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यामधील कोन कसा काढायचा अशा दोन पद्धती शिकलो. ज्यावेळेस पूर्ण पूर्ण वाजले असतील म्हणजे तीन, चार, सहा, आठ असे पूर्ण जेव्हा मित्रांनो वाजलेला असेल म्हणजे एक पै तास काटा एखाद्या संख्येवरती पण मिनिट काटा बारावरती असेल त्यावेळेस डायरेक्ट त्या संख्येला तीसने गुणायचं. आणि दुसरी अशी ट्रिक्स आपण शिकलो की ज्यावेळेस असे पाच वाजून वीस मिनिटं असतील, आठ वाजून पंधरा मिनिटं असतील, त्यावेळेस काय करायचं? हा पहिला जो अंक आहे त्याला तीसने गुणायचं. दुसरे जो मिनिट जे झालेलं आहे त्याला मित्रांनो अकरा भागेला दोन या संख्येने गुणायचं आणि दोघांची काय करायची? वजाबाकी करायची. जे उत्तर तुमचं येईल तो त्यामधला कोन असेल. अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण घड्याळातील तास काटा, मिनिट काटा यातील कोन किती अंशाचा असतो हे आज आपण शिकलो. धन्यवाद.